श्रीराम समर्थ नऊ मार्चचे प्रवचन मध्यम स्थितीतली माणसे संगतीला चांगली एका गावात चोरांची एक सभा भरली तिथं काही चोर म्हणाले की लूट करायची ती हानी करून करावी तर काहींचे असे म्हणणे पडले की कुणाला उगीच मारायला नको नुसतीच लूट करावी पण लूट करावी असे सर्वांचेच ध्येय होते तसे आपले होते एक म्हणतो व्यवहारदृष्ट्या प्रपंच करावा दुसरा म्हणतो तसे नव्हे योग्य अयोग्य पाहून प्रपंच करावा तर तिसरा म्हणतो स्वतःचा स्वार्थ साधून प्रपंच करावा परंतु देवाचे अधिष्ठान ठेवून प्रपंच करावा असे कुणीच म्हणत नाही सगळ्यांना प्रपंच हवा आणि देव असला तरी चालेल म्हणजे प्रपंच तेवढा खरा असे ते मानून चालतात देवा देवाविषयी मात्र त्यांच्या मनात संशय असतो वृत्ती कितीही अस्थिर असलेली त्यांना चालते दारू पिऊन बेहोश झालेला माणूस मनाला येईल ते गाणे गातो असा एक दारोडा गाणे गात असताना दुसरा दारोडा त्याला म्हणू लागला की अरे हे असले गाणे काय म्हणतोस तुला काही कळत नाही नंतर काही वेळाने तोच प्रश्न पहिल्या दारोड्याने दुसऱ्या दारोड्याला विचारला त्याप्रमाणे प्रपंचामध्ये त्यांची वृत्ती स्थिर नाही अशा लोकांनी वाटेल ती मते प्रतिपादन करावी असे घडते आणि मग ते एकमेकांना नावे ठेवतात आपला प्रपंचातला व्यवहार हा असा असतो आम्हाला बंधने नकोत असे म्हणणारे लोक वेळेत समजले पाहिजेत समाज हा बंधना शिवाय राहू शकत नाही खरोखर नोकरीमध्ये फार त्रास नसेल तर ती मालका इतकीच सुखाची असते उलट कित्येक वेळा मालकीमध्येच फार त्रास होतो व्यवहारामध्ये आपण दुसऱ्याची लबाडी ओळखून वागावे एवढीच लबाडी आपल्यामध्ये असावी पण स्वतः लबाडी करू नये म्हणजेच आपले डावपेज किंवा लबाडी लोकांना फसवण्यासाठी नसावे लोकांकडून न फसवण्या इतकेच आपण व्यवहारी असावे व्यवहाराच्या दृष्टीने बघितले की मला मध्यम स्थितीतली माणसेच जास्त भेटली ती व्यवहाराला आणि संगतीला फार चांगले असतात कारण ती सर्व बाजूने मध्यम असतात त्यांचे पाप मध्यम पुण्य मध्यम आणि परमार्थ देखील मध्यमच असतो असा मनुष्य वेळ प्रसंगी कर्जबाजारी झाला तरी चालतो पण कर्ज किती असावे तर या महिन्यात देऊन टाकता येईल इतकेच आजचा बध नीती धर्माचे आचरण ठेवता यावे मुलाबाळांचे रक्षण करता यावे अबरुने जगता यावे इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा